प्रत्येक टाळी ही या विद्यार्थ्यांच्या आनंदाचं प्रतीक आहे. सोडा क्लॅप असं या टाळीचं नाव. त्यातही अभिनेता सुबोध भावे शाळेत आला तर या मुलांच्या आनंदाला उधाण आलं नाही तरच नवल. सुबोधनं देहबोली या विषयावर मार्गदर्शन केलं. मग काय, मुलांनी प्रश्न विचारून सुबोधला भांडवून सोडलं. विद्यार्थ्यांना असे संस्कार मिळणार असतील तर माझ्या मुलालाही या शिबिराला पाठवेन अशी इच्छाही त्यानं व्यक्त केली. जसे समर कॅम्प तसाच हा दिवाळी कॅम्प.
इतक्या उत्तम पद्धतीने त्या मुलांवरती आत्तापासनं वेगवेगळ्या पद्धतीचे विषय घेऊन ते संस्कार केले जात आहेत की नंतर हे संस्कार त्यांना परत मॅनेजमेंटच्या स्कूलला पण हे संस्कार असतात. तर त्याचं कुठेतरी टीम बिल्डिंग असेल, एकमेकांबरोबर राहणं असेल, एकत्र पुढे जाणं असेल, मग त्याच्यामध्ये तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास पूर्ण घेतलेला वेध असेल, मग त्याच्यात जसा आजचा विषय होता की देहबोली, तर मी आजपर्यंत देहबोली या विषयावरती कधीही कुठे लेक्चर दिलं आहे किंवा घेतलं आहे असं मी ऐकलं नाही आहे.
जोगेश्वरीच्या अस्मिता या शाळेतील या मुलांचं 8 दिवसांचं शिबीर आहे. या 8 दिवसांच्या काळात मुलं शाळेतच राहतात, झोपतात, त्यांची सगळी कामं ते स्वतःच करतात. सकाळी 5:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत दिनक्रमात योगासनं, कार्यशाळा, गप्पा गोष्टी, आराम आणि खेळ असा दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम असतो. 5वी ते 9वीतले 120 विद्यार्थी या वर्षीच्या शिबिरात दाखल झालेत. पण पहिल्याच वर्षी निवासी शिबिरात येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना समजावून सांगणं शिक्षकांसाठी कठीण टास्क असते.
पाचवीची मुलं त्यामुळे चौथीपर्यंत प्राथमिक त्यांचं शिक्षण असतं आणि नंतर पाचवीला येतात. त्यावेळेला मुलांना ज्या वेळेला शिबिरात यायचं पालकांना खूप कन्व्हिन्स करावं लागतं. इव्हन दुसऱ्या दिवसापर्यंत, आजचा शिबिराचा आपला तिसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवसापर्यंत पालक येऊन इथे उभे असतात की नाही आम्हाला भेटायचं आहे आमच्या मुलांना, ती रडत असतील. आणि ज्या वेळेला आम्ही त्यांना सांगतो की मुलं खरोखर तिथे आनंद घेत आहेत, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करतायत, त्यावेळेला त्यांना थोडासा विश्वास वाटतो आणि मग त्यावेळेला ती निर्धास्तपणे जातात.
गेली 30 वर्ष हे व्यक्तिमत्व विकास शिबीर शाळा आयोजित करते. गिरणी कामगार, आदिवासी पाड्यातील विद्यार्थी सुरुवातीला शिक्षण घ्यायचे. त्यांच्या विकासासाठी म्हणून सुरू केलेलं हे शिबीर म्हणजे आता शाळेचा अविभाज्य अंग बनलंय.
बरेच माजी विद्यार्थी आमच्याकडे येऊन सांगतात की शिबिरामध्ये आम्ही आलो, त्यामुळे जीवनामध्ये बऱ्याच उपयुक्त गोष्टी आम्ही लहानपणीच शिकलो. याबद्दल आमचं व्यक्तिमत्व उजळ करण्यासाठी या शिबिराचा आम्हाला नित्यनियमाने उपयोग होतो, असे प्रतिक्रिया आहेत माजी विद्यार्थ्यांच्या.
अनेक मराठी शाळा बंद पडत चालल्या आहेत असा नुसता आरडाओरड करणाऱ्या राजकारणी आणि तथाकथित मराठी रक्षकांनी ही जोगेश्वरीची मराठी शाळा एकदा तरी पाहावी, म्हणजे मराठी शाळा वाचवण्यासाठी नेमकं काय करायची गरज आहे ते कळेल. Swati Lokhande Dhoke, IBN Lokmat, Mumbai.
या शिबिरात सहभागी झालेल्या मुला मुलींनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके हिच्याकडे.
पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये एक दिवस जरी आपल्या पाल्याला पिकनिकला पाठवायचं म्हटलं तर आई वडिलांना टेन्शन येतं, पण ही शाळा म्हणजे अस्मिता ही शाळा गेली 31 वर्ष 8-8 दिवस आपल्या विद्यार्थ्यांना इथे शाळेत ठेवते आणि त्यांचा व्यक्तिमत्व विकास शिबीर घेते. निवासी शिबीर आहे, 8 दिवस ही मुलं इथे राहतात. यावर्षी तर 120 मुलं आहेत आणि त्याच्यामध्ये मुलींचाही समावेश आहे. आपण पाहतो कितीतरी मुली आपल्याला इथे बघायला मिळतात. अगदी 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी या वर्गातल्या या मुली आहेत. त्यामुळे खरंच कौतुकाची बाब आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये आई वडील आपल्या मुलींना, आपल्या पाल्यांना इथं सोडतायत. आपण अनेक मुलींकडनं जाणून घेणार आहोत की त्यांचं तुझं कितवं वर्ष आहे हे?
पहिलं.
पहिलं वर्ष आहे. बरं, घरी काय सांगितलंस तू की मला कुठे जायचं आहे, काय राहायचं आहे, मग आई वडिलांनी काय म्हटलं?
आजी बोलली की जा पण नीट राहा, पण मस्ती करू नकोस. पण मम्मीची आठवण वाटते.
अच्छा, बरं. अच्छा, बरं, त्याच्या व्यतिरिक्त काय म्हणजे ठीक आहे आई वडिलांची आठवण, पण त्याबरोबर मजा येते की नाही अगदी खरं सांगायचं?
हो, खूप मजा येते आम्हाला इथे.
हां, म्हणजे पहिल्यांदा असं होतं ना की शाळेत अभ्यास नाही आणि नुसता दंगाच दंगा.
पण थोडाफार अभ्यास करावासा वाटतो मनामध्ये पण.
अच्छा, बरं, खरं सांगते काही का खोटं बोलतीये? हा, ती म्हणते मला अभ्यास करावा असं वाटतं. तुला वाटतं अभ्यास करावा असा? खरं सांगतेस? तुला मजा येते शाळेत आता?
हो.
का मजा येते सांग खरं?
कारण इथे नवीन नवीन उपक्रम केले जातात.
हा, मग तुला कुठला उपक्रम आवडतो?
शारीरिक. मला जास्त गप्पा गोष्टीचे.
हा, हा उपक्रम आहे, गप्पा गोष्टींचा उपक्रम आहे. बरं, तू मला सांग की या सगळ्या सेशनमध्ये तुला आवडलेली गोष्ट कोणती आहे की जी तू एन्जॉय करतेस?
गप्पा गप्पा गोष्टींचीच. तिथे खूप मजा येते. वेगवेगळे कार्यक्रम होतात. परत अनेक लोक येतात आम्हाला भेटायला. तसेच आज एक खूप मोठे ॲक्टर आलेले.
सकाळची शाळा असते त्यामुळे लवकर उठावं लागतं.
अच्छा, सवयच आहे. पण मग दुपारी घरी गेल्यानंतर झोपायची सवय असते?
नाही.
नाही? बरं, पण मग आता 15 तास जागून सगळं इथे या सेशन्समध्ये किंवा या निवासी शिबिरात सगळ्या ऍक्टिव्हिटी करायच्या असतात, थकवा येतो?
थकवा तर नाही, खूप मजा येते.
पण शाळा हे असं ठिकाण आहे की प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकत असतो आणि त्यात खास खरं तर मला माझा कॉन्फिडन्स खूप डेव्हलप झाला की पहिल्या वर्षी आपण इतके डेव्हलप नसतो, कॉन्फिडन्स नसतो.
तुला काय मिळालं?
पण दुसरं आणि लगातार हे तिसरं वर्ष आहे म्हटल्यावर ज्या काही नवीन गोष्टी किंवा इथल्या कार्यक्रमामधून जो कॉन्फिडन्स आणि जे नवीन विचार मला मिळालेत, ती आयुष्यभराची साथ आहे माझी.
पाहतो ही सगळ्या या सगळ्या खरं तर मुली आहेत ज्यांचं काही जणांनी पहिल्याच वर्षी, काही जण दुसऱ्या वर्षी, तर काही जण तिसऱ्या वर्षी असं 8-8 दिवसांचं हे निवासी शिबीर आहे व्यक्तिमत्व विकासाचं. आणि खरंच मराठी माध्यमांच्या शाळामध्ये आपण जर बघितलं की असे उपक्रम खूप कमी असतात, इनफॅक्ट होत नाहीत. पण त्यामुळे या अशा उपक्रमांमुळे या विद्यार्थ्यांचा नुसता कॉन्फिडन्सच बिल्डअप होत नाही, तर हीही गोष्ट अधोरेखित होते की मुंबईसारख्या शहरामध्ये जिकडे अनेक जण इंग्रजी शाळांच्या मागे लागलेत, त्या काळामध्ये मराठी शाळा पण चांगलं करतायत आणि चांगलं करू शकतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह स्वाती लोखंडे ढोके, IBN Lokmat, Mumbai.